केली होती, वार्डाची पूर्ण तयारी केली होती आमची, आमचं व्यवस्थित झालं सर्व, पण वेळेवर हे असं गळा कापल्यासारखं केलं आहे.
त्यांनी म्हटलं होतं, जो उमेदवार उभा केला तो म्हणत होता की मी खालच्यांना कशाला विचारू, माझ्याजवळ बम आहे, कारण की मी देशमुख आहो, मी तिथून आणू शकतो, मला ह्या खालच्याची गरज नाही. आम्ही समोरच्या उमेदवारासोबत नाही, आमच्या याच्यावर त्याचा बॅनरही राहणार नाही.
आमचं सगळ्याचं म्हणणं एक आहे की एबी फॉर्म इथून 26 मिळाले तर 27 आला कसा भाव?
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीचे राजकीय वातावरण आता चांगलेच तापले आहे. आपण पाहत असाल की आज अर्ज छाननीचा शेवटचा दिवस होता आणि अशातच आता आपण जर पाहत असाल की काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भूकंप झालेला आहे, कारण की काँग्रेस पक्षाच्या वतीने जे देवीदास काळे आहेत यांना उमेदवारी अर्ज आणि एबी फॉर्म दिलेला होता, परंतु हा एबी फॉर्म आज अर्ज छाननीच्या वेळेस AB form double AB form त्याच एका प्रभागात आल्यामुळे त्यांचा अर्ज अपात्र करण्यात आला आहे. आपल्यासोबत थेट देवीदास भाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल तुम्ही काँग्रेसतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि आज तुमचा एबी फॉर्म डबल तुमच्या प्रभागामध्ये दिले आणि तुमचा अर्ज
नामंजूर झाला, अर्ज नामंजूर झाला आणि एबी फॉर्म मला मिळाला होता. त्याच्यानंतर हा दुसरा काल एबी फॉर्म त्यानं हे दुसऱ्या ह्याच्यात टाकला, त्याच्यामुळे माझा अर्ज तो नामंजूर झाला तिथून.
तुम्हाला असं माहीत नव्हतं का की तुमच्याच प्रभागात दुसऱ्याला सुद्धा एबी फॉर्म देण्यात आला?
नाही, मला माहीत नव्हतं या बाबतीत मला काहीच माहीत नव्हतं.
स्थानिक पदाधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा असं काही तुम्हाला सांगितलं नाही?
नाही, तर इथून मला काहीच कळलं नाही. पण वेळेवर ज्यावेळेस तिथं अर्जाची छाननी झाली तिथं हे कळलं की बा यांचा एबी फॉर्म म्हणजे त्यानं फॉर्म अगोदर हे केला, पण एबी फॉर्म काँग्रेसतर्फे एबी फॉर्म इथून ज्यावेळेस मिळतील त्यावेळेस दाखल करू ना आम्ही.
तुम्ही तयारी पूर्ण केली होती का निवडणुकीसंदर्भात?
पूर्ण तयारी केली होती, वार्डाची पूर्ण तयारी केली होती आमची, आमचं व्यवस्थित झालं सर्व, पण वेळेवर हे असं गळा कापल्यासारखं केलं आहे आणि ते.
आणि त्यांना अडवलं नाही आता.
आणखी सुद्धा काही त्या प्रभागातले नागरिक आहे, काय सांगाल आज देवीदास भाऊचा एबी फॉर्म रद्द करण्यात आला आहे, दोन एबी फॉर्म तुमच्याच प्रभागात दिले होते, काय तुमची भावना आहे सध्या?
भावना अशी आहे की देशमुख देशमुख त्यांनी म्हटलं होतं, जो उमेदवार उभा केला तो म्हणत होता की मी खालच्यांना कशाला विचारू, माझ्याजवळ बम आहे, कारण की मी देशमुख आहो, मी तिथून आणू शकतो, मला ह्या खालच्याची गरज नाही.
बराबर.
खालच्याची गरज नाही, कारण की माझ्याजवळ जेव्हा महादेव आहे तर मी लहान देवाले कुठे पूजू? आणि त्यांचं व्यक्तित्व 20 मताचंही नाही.
20 मताचंही नाही, एका सामाजिक कार्यकर्त्यांना वगळून अध्यक्षांनी, जिल्हा अध्यक्षांनी हा प्रोग्राम फक्त आपल्या जातीय पोटी केला.
आता तुम्ही देवीदास भाऊचा फॉर्म रद्द केला, आता तुम्ही कशा प्रकारे आता समोरच्या उमेदवाराचा प्रचार करणार का काय?
आम्ही समोरच्या उमेदवारासोबत नाही. आमच्या याच्यावर त्याचा बॅनरही राहणार नाही. आमच्या वार्डात मार्गदर्शक म्हणून देवीदास भाऊच राहतील आणि आम्ही जो दुसराही नगरसेवक आहे तो देवीदास भाऊमुळंच निवडून येणार आहे आणि सुधाकर भाऊमुळं निवडून येणार आहे.
सुधाकर भाऊच्या पाठीशी राहणार तुम्ही?
आम्ही पूर्ण लोक सुधाकर 100% सुधाकर भाऊच्या पाठीशी राहू, कारण की सुधाकर भाऊ हा जातीयवाचक केव्हाही जातीयवाद हा पाळत नाही.
100% आम्ही 100% सुधाकर भाऊच्या पाठीशी आहो आम्ही, त्यांना सोडणार नाही आम्ही. हो.
सुधाकर भाऊ सॉफ्ट मनाचे आहेत, त्याच्यात हिंदू असो या मुस्लिम असो, सुधाकर भाऊ सारखा आम्हाला जनमानसात नेता सापडणार नाही.
रिजेक्ट केला आहे, डबल एबी फॉर्म तुमच्या नगरामध्ये दिला होता, काय तुमची भावना आहे सध्या?
आमची भावना हेच आहे की देवीदास भाऊचा फॉर्म रिजेक्ट करा नव्हता लागत.
तिकडे बघ.
हो, रिजेक्ट करा नव्हता लागत. आमचं सगळ्याचं म्हणणं एक आहे की एबी फॉर्म इथून 26 मिळाले तर 27 आला कसा भाव? हा, तर मग 27 आला तर जिथून फॉर्म आला एबी फॉर्म त्या व्यक्तीनं जनतेला जबाब द्यावा.
म्हणजे वरिष्ठ पक्षश्रेष्ठींनी हा संपूर्ण खेळ केला असा तुमचा आरोप आहे.
आता जर आला तो फॉर्म तर कुठून आला तर ते तर माहीतच आहे सगळ्यांना. हा, मग 26 इथं मिळाले तर 27 आला कुठून भाव? आमचं म्हणणं असं आहे की ते जनतेला जबाब देण्यात यावी. इथून जर 26 मिळून राहिलं तर 27 येऊन कुठून राहिला तो?
आता जो उमेदवार उभा राहणार आहे त्याचा तुम्ही प्रचार करणार आहे का?
नाही, आम्ही प्रचार म्हणजे कसं आहे, आम्ही देवीदास भाऊ जिकडे म्हणतील तिकडे आम्ही प्रचार करू. आमचे देवीदास भाऊ मार्गदर्शन आहे, आता त्याच्या मागं आम्ही हो.
नगराध्यक्षासाठी सुधाकर पाटील यांची पत्नी आहे, त्यांच्यासोबत
हा, त्यांच्याबद्दल काही आमचं नाही, त्यांच्याबद्दल काहीच आमचं म्हणणं नाही आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी बी आहो, पण देवीदास भाऊ जे म्हणतील ते आम्ही मार्गदर्शन करू भवानी ईश्वाले.
नक्कीच. तर आपण पाहत असाल की या ठिकाणी देवीदास काळे यांचा नामनिर्देशन अर्ज या ठिकाणी एबी फॉर्म डबल असल्यामुळे रिजेक्ट केला आहे आणि या संतप्त भावना या ठिकाणी प्रभागातील मतदारांनी व्यक्त केलेल्या आहे. मी किरण होले, Janvikas News, Daryapur.